छत्रपतींच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या आणि राजर्षी शाहू महाराजांच्या कार्यकर्तृत्वाने पावन झालेल्या या karveer नगरीमधील महालक्ष्मी अंबाबाईचा आशीर्वाद घेऊन गोकुळ शिरगावच्या ग्रामदेवतेला वंदन करावं आणि आपल्या सर्वांची भेट घ्यावी. आज तुळशीचे लग्न आहेत, महिला भगिनींना गडबड आहे याची जाणीव आहे, परंतु एका युवकाचा आशीर्वाद द्यावा यासाठी आज व्यासपीठावर या ठिकाणी श्रीमंत छत्रपती शाहू महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे मार्गदर्शक संजय पवार साहेब आणि महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री आदरणीय सतेज उर्फ बंटी डी पाटील साहेब. आणि खरं म्हणजे नाही, पण तिकीट जादा सीट तुम्ही घेतलेले आहेत त्यामुळं आणि या ठिकाणी ऋतुराज पाटील यांनी काय काम केलं, कारण संजय पवार साहेब एक क्लिप फिरवतात, ऋतू बदला. अहो, ऋतू बदलायचा अधिकार हा निसर्गाचा असतो आणि निसर्गाचे तीन ऋतू ठरलेले आहेत. पावसाळा झाला की हिवाळा, हिवाळा झाला की उन्हाळा, आणि त्या जनतेनं त्या ऋतूबरोबरच जायचं असतं. मग मित्रांनो, तुम्ही आम्ही जायचं आहे कोणाबरोबर, तर ऋतुराज पाटलांच्या बरोबर जायचं आहे. खोटं बोल पण रिटून बोल ही प्रवृत्ती या kolhapur मध्ये मित्रांनो जास्त काळ चालत नाही. रूप विकता येतं, चरित्र नाही. शब्दाला हुंकारे असतात, संयमाला विवेकाला असते ती फक्त फुंकर. आणि अशा हजारो लोक फुंकर समाज मनावर घालण्याचं काम आपल्या विकासाच्या माध्यमातनं या ठिकाणी bantipatil साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. पण मित्रांनो, मी तुम्हाला जाणून बुजून मी या ठिकाणी अतिशय एक शब्द वापरतो, बंटी साहेबांच्या पेक्षा विकासाची दृष्टी जर कुणाला असेल तर ती ऋतुराज पाटील यांना आहे. याचं कारण मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये डिजिटल शाळा करण्याचा जर संकल्प कुणी आणला असेल तर या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये सर्वप्रथम ऋतुराज पाटील यांनी आणलेला आहे. मग ग्रामीण भागातल्या शाळा असतील, कारण तुमची आमची मुलं जातात कुठं हो? जिल्हा परिषद शाळा असेल, महापालिकेच्या शाळा असतील, परंतु या शाळेमध्ये देखील आपल्या मुलांना डिजिटल शिक्षण मिळालं पाहिजे ही संकल्पना ऋतुराज पाटलांनी आणलेली आहे मित्रांनो. आणि मनेर या ठिकाणी त्र्याहत्तर लाख रुपये खर्च करून या देशातली, या राज्यातली एक आदर्श शाळा ऋतुराज पाटील यांनी त्या ठिकाणी तयार केलेली आहे. मित्रांनो, स्पर्धा तुमची आमची आहे. मी दक्षिणमध्ये राहणारा कार्यकर्ता आहे, पण स्पर्धा ग्रामीण भाग ऋतुराज पाटलांना जास्त मतदान देणार आहे का आम्ही शहरातले अठ्ठावीस वार्ड देणार आहे, यामध्ये तुमची आमची स्पर्धा लावायला या ठिकाणी मी आलेलो आहे आलेलो आहे. कारण गोकुळ शिरगाव गाव हे कायमपणानं काँग्रेसच्या पाठीमागे राहिलेला आहे मित्रांनो. आणि ज्या काँग्रेसनं पंच्याहत्तर वर्ष हा देश सांभाळला, या देशामध्ये जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा टाचणी सुद्धा तयार होत नव्हती, परंतु काँग्रेसनं सत्ता आल्यानंतर टाचणीपासून विमानापर्यंत, आर्यभट्टापर्यंत, चंद्रावर पाऊल ठेवण्यापर्यंत ही प्रगती जी केलेली आहे ती फक्त आणि फक्त काँग्रेसने केलेली आहे. परंतु विरोधक तुम्हाला मला सांगतात की काँग्रेसनं काय केलंय. मित्रांनो, असं विचारलं तर त्याला विचारायचं, अरे तुझी विकायला लागलेला आहेस, तुझ्या संस्था विकतोयस, त्या कुणाच्या विकतोस? काँग्रेसनं तयार केलेल्या आहेत. आणि म्हणून या ठिकाणी हे सरकार भाजपचं या ठिकाणी अशा पद्धतीचे उद्योग या ठिकाणी करत आहेत. मित्रांनो, एक विरंगुळा केंद्र, ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र बांधलेलं आहे. जी मुलं एम पी एस सी करणारी मुलं आहेत, जी अभ्यास करणारी मुलं आहेत, मित्रांनो तुमच्या आमच्या शहरामध्ये माहीत आहे दोन रूमचं घर असते, मग या मुलांनी अभ्यास कसा करायचा? यासाठी या शहरामध्ये दक्षिणमध्ये साडेचार कोटी रुपये खर्च करून चार आलिशान अभ्यासिका त्या ठिकाणी चोवीस तास लाईट, पाणी, पंखा अशा पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी ऋतुराज पाटील यांनी या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर जे वयोवृद्ध आहेत त्यांच्यासाठी आशिया खंडातलं अतिशय चांगलं माझ्या साळोखे नगरमध्ये संजय पवार मी परवा सांगितलं विक्रमनगरच्या इथं, साहेब खरोखर बघून या, आज लोक त्या ठिकाणी सकाळी फिरायला साहेब पाचशे ते सहाशे लोक त्या ठिकाणी येत आहेत. संध्याकाळच्या वेळेला जर तुम्हाला कुणाला गाणी म्हणायची असतील, कुणाला आपल्या कविता सादर करायच्या असतील, यासाठी सुद्धा शंभर दोनशे लोक बसतील अशा पद्धतीच्या पायऱ्या करून त्या ठिकाणी एक कायमचं व्यासपीठ त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि असा दूरदृष्टी असणारा एका बाजूला आणि पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा निर्माण करणारी माणसं एका बाजूला, त्यामुळे राजहंस पक्षाची भूमिका मित्रांनो उद्या तुम्हाला मला या ठिकाणी निभावायची आहे. राजहंस पक्षी जसं, कारण तुमचं गोकुळच आहे त्यामुळे दूध आणि पाणी तुम्हाला माहीत असते, त्यामुळे दुधातलं पाणी वेगळं करण्याची ताकद या राजहंस पक्षाची असते. आणि त्यामुळं गोकुळ शिरगावच्या प्रत्येक मतदारानं या ठिकाणी एकही मत मित्रांनो वाया जाता कामा नये, कारण ऋतुराज जर विधानसभेमध्ये असेल तरच या दक्षिणचं कल्याण होणार आहे. कारण मित्रांनो ज्याला दृष्टी असते, हे बघा, मित्र असावा रामासारखा, भाऊ असावा रामासारखा आणि शत्रू असावा तो देखील रामासारखा. तशी भूमिका या ठिकाणी मित्र असावा तर ऋतुराज सारखा, भाऊ असावा तर ऋतुराज सारखा आणि शत्रू असावा तो देखील ऋतुराज सारखा. कारण सगळ्या समाजाला वयोवृद्ध असतील त्यांचं त्याच्यावर प्रेम आहे, युवकांची त्याच्यावर श्रद्धा आहे आणि बालकांचा त्याच्यावर प्रेम आहे. आज महिला इथं बसलेल्या आहेत, तुम्हाला लाडकी बहीण योजना दिलेली आहे, बंटी साहेब त्यावर बोलतील, मला काय त्यावर बोलायचं नाही. परंतु ज्या माझ्या भगिनी आहेत, ज्या कॉलेजला जातात, ज्या शाळेला जातात, अशा पंधरा हजार महिलांना संजय पवार साहेब फुल ट्रेनिंग दिलेलं आहे की स्वतःचं संरक्षण कसं करायचं, स्वतःचं ज्ञान कसं वाढवायचं, हे काम ऋतुराज पाटलांनी या ठिकाणी कोरोना काळापासून मित्रांनो या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि कोरोना काळामध्ये एक सुंदर असं काम केलं. बंटी साहेब पालकमंत्री होते, त्यांनी त्या ठिकाणी तुमच्या सगळ्यांची काळजी घेतली, परंतु ऋतुराज पाटलांनी ज्यांची परिस्थिती गरिबीची होती, ज्यांना ऑक्सिजनची गरज होती, अशी साडेचारशे ऑक्सिजनची मशीनं त्या ठिकाणी अजिंक्यतारावर आणून ठेवली, प्रत्येकाच्या घरामध्ये पोच केली, त्यांना पुरवठा केला मित्रांनो, आणि हजारो लोकांचे प्राण या ठिकाणी त्यामुळे वाचले. आणि आज सुद्धा मित्रांनो त्यातली मशीनं आज अजिंक्यतारावर आहेत. आणि परवा मागच्या दोन महिन्यापूर्वी एक मशीन मी एका गरीबाला त्या ठिकाणी bidri कारखान्यावर पाहिजे होतं, ते अजिंक्यतारावर मी फोन केला तरी दोन मिनिटात ते मशीन त्या ठिकाणी दिलं. तो माणूस आज त्या ठिकाणी मित्रांनो त्याच मशीनवर त्या ठिकाणी जिवंत आहे. त्यामुळे माणसाला प्राण देणारे, माणसासाठी जीव देणारी ही माणसं व्यासपीठावर बसलेली आहेत मित्रांनो. त्यामुळे कुठल्याही भूलतापांना बळी न पडता उद्याच्या वीस तारखेला हा त्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण ऋतुराज पाटलांना या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजयी करावा अशी मी विनंती करतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो, सागर में इतना जल है घड़े में नहीं भर सकता, आपके लिए दिल में इतना प्यार है मैं लफ्जों में नहीं कह सकता, लफ्जों में नहीं कह सकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. शरद पवार.